तुळजापूर येथे तुळजाभवानी देवीला चॉकलेटचा हार घालण्यात आला आहे. यामुळे वाद उद्भवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. भक्तांनी दिलेला चॉकलेटचा हार पुजाऱ्याने मंदिर संस्थानच्या परवानगीने देवीला घातला. मात्र कवायत कायदा लागू असताना त्याची अंमलबजावणी केली जात नसल्याचा आरोप पुजाऱ्यांनी केला. देवीचा गाभारा हा केवळ फुलांनी व फळांच्या हारांनी सजवला जातो. हा ऐतिहासिक ठेवा असाच ठेवावा अशी भावना पुजारी मंडळाचे अध्यक्ष यांनी व्यक्त केली आहे.
श्री तुळजाभवानी मंदिरमध्ये अं, एका भक्ताने चॉकलेटचा हार आणला होता, तो देवीस घालण्यात आला. पुजाऱ्याने मंदिर संस्थांना विचारणा केली, हे हार घालू दे का? त्यांनी परमिशन दिली व नंतर ते चॉकलेटचा हार घातला. काही फेसबुक मा माध्यमातून असे व्हायरल झालं की चॉकलेटचा हार घातला आणि ह्यानंतर अं, प्रशासन खडबडून जागं झालं. मी ह्या माध्यमातून अं, संस्थांना असं म्हणू इच्छित आहे की आपल्या अ, संस्थांना एक अ, देऊळ कवायत म्हणून अ, नियमावली आहे, त्याची अंमलबजावणी होत नाही. देवीच्या गाभाऱ्यामध्ये आ- आजकालच्या काळामध्ये अ, प्रत्येक गोष्टी, पूर्वीच्या काळात ह्या गोष्टी नव्हत्या. आता अ, आंब्याचं, द्राक्षांचं किंवा फुलांचं हे गाभारा सजवला जातो, हे पूर्वी नव्हतं. तर मी ह्या माध्यमात असं म्हणतो की देवीच्या गाभाऱ्यात कुठलीच गोष्टी न करता ते ऐतिहासिकच ठेवा आहे, तो त्याप्रमाणे असू द्यावा. तुम्हाला जे काही सजवायचं, जे काही घालायचं असेल ते अ, देवीच्या अ, चौदा दरवाजाच्या बाहेर घालावं, ह्या माध्यमातून सांगतो. कारण अशा कुठेतरी चुकीची पद्धत पडत चाललेली आहे. मन जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यात तात्काळ याच्यावर काहीतरी अ, निर्णय घ्यावा आणि देवीमध्ये कलम छ देऊळ कवायतीमध्ये कलम छत्तीस पाल अंमलबजावणी करावी. त्यामध्ये असे आहे की अ, देवीच्या गाभाऱ्यात फक्त अ, जो ज्याची पाळी आहे तोच पुजारी असावी, इतर लोकांनी थांबू नये. त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत होत नाही. ते केल्यानंतर बरेच गोष्टी थांबल्या जाईल. मी या माध्यमातून अ, मी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती करतो की हे तात्काळ थांबवावे.